हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. कसे आहात? मजेत ना? मी पण मस्त आहे. तुमच्यासाठी ठरलं तर मगचा 14 एप्रिलचा एपिसोड घेऊन आली आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड बघताना तुम्हाला थोडासा राग येऊ शकतो, तुमचं डिसअपॉइंटमेंट होऊ शकतं, पण तशी आपल्याला थोडी खात्री होतीच की आजच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे. पण शेवटी जो ट्विस्ट आहे ना, त्यासाठी तर हा एपिसोड तुम्ही नक्कीच बघावा अशी माझी इच्छा आहे.
तर कालच्या एपिसोडपासून साक्षी सारखी म्हणते की मी माझ्या वकिलाच्या सांगण्यावरून खोटं बोलते, तेच तिने आज कंटिन्यू केलं आहे. त्यावेळेला अर्जुन आता उठतो आणि म्हणतो की ऑब्जेक्शन मिलॉर्ड, साक्षी सज्ञान आहे आणि फक्त वकिलाच्या सांगण्यावरून खोटं बोलते म्हणजे ती त्यांच्यावर सगळा आरोप ढकलून मोकळी होते, तिला स्वतःला कळायला नको होतं का? त्यावेळेला साक्षीच्या वकील दामिनी देशमुख म्हणतात की प्रत्येकाच्या मनात कायद्याविषयी भीती असते, सगळ्यांनाच कायदा समजतो असं नसतं सुभेदार. तसंच साक्षीच्या मनात पण कायद्याबद्दल भीती होती. पुढे अर्जुन म्हणतो त्या भीतीवर मात करण्यासाठीच कायदा असतो ना, पण ज्या माणसांना खोटं बोलायचंच असतं त्यांना कसलीच लाज वाटत नाही. आता हा टोमणा साक्षीसाठी होता की दामिनीसाठी, बघा बरं. आता अर्जुनला साक्षीला काही प्रश्न विचारायचे आहेत म्हणून तो कोर्टाची परवानगी मागतो आणि त्याला ती परवानगी मिळते. पहिला प्रश्न अर्जुन विचारतो की मिस साक्षी शिकरे, तुम्ही शिवानीला कोर्टात खोटं बोलण्यासाठी पैसे दिले होते आणि हे सुद्धा तिनेच मान्य केलं आहे ह्याच कोर्टामध्ये, हे सुद्धा तुम्हाला पवार वकिलांनीच करायला सांगितलं होतं का? त्यावेळेला साक्षी म्हणते हो, मला त्यांनीच करायला सांगितलं होतं. अर्जुन म्हणतो बरं, मग अथर्व विचारेचे पेपर्स चोरून एक फेक आयडेंटिटी तयार करायला पण तुम्हाला पवार वकिलांनी सांगितलं होतं का? त्यावेळेला साक्षी म्हणते हो, तेच उत्तर आहे, पवार वकिलांनीच सांगितलं होतं. त्यावेळी अर्जुन जरा चिडतो आणि साक्षीवर जोरात ओरडून म्हणतो की आता सुद्धा तुम्ही खोटं, पण मग दामिनी देशमुख काय ऐकून घेत नाही आणि त्या म्हणतात ऑब्जेक्शन बॅजरिंग माय विटनेस. मी इतका वेळ कोर्टाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की साक्षीने कोर्टाची दिशाभूल केलेली नाहीये, तर तिचीच दिशाभूल झाली. त्यांना त्यांच्या ॲडव्होकेटनेच सांगितलं होतं की जर त्या कोर्टात खोटं बोलल्या नाही तर त्यांची कधीच सुटका होणार नाही आणि म्हणून त्या खोटं बोलल्या आहेत. पुढे त्या म्हणतात हो, माझ्या क्लायंटने चूक केली आहे, माझ्या क्लायंटने गुन्हा केला आहे, पण त्यांची चूक एवढीच आहे की माझी क्लायंट साधी आहे, माझी क्लायंट भोळी आहे, माझी क्लायंट भाबडी आहे. बापरे. पुढे त्या म्हणतात माझी कोर्टाला फक्त एवढीच विनंती आहे की माझी क्लायंट खोटं बोलली या आरोपातून त्यांची निर्दोष मुक्तता व्हावी. आता दामिनी देशमुखांचं ऑब्जेक्शन तर सस्टेन केलं जातं कोर्टाकडून. त्यानंतर अर्जुन आता पुन्हा साक्षीकडे येतो आणि तिला म्हणतो ओके मिस साक्षी, तर शिवानीला तुम्ही कधी भेटला नाहीत, अथर्व नावाचा तुमचा कुठलाही सावत्र भाऊ नाही आहे, मग माझ्या एका प्रश्नाचं मला फक्त उत्तर द्या, खुनाच्या रात्री रिसॉर्टमधून निघून ते 2 तास तुम्ही कुठे होतात? आता साक्षी जाम घाबरली आहे बरं का मित्रांनो, आणि तिला परत परत ते आठवतं आहे की विलासच्या मर्डरच्या ठिकाणी होती ती, आणि तिच्याकडे आता बोलायला खरं तर काही नसतं, ती फक्त दामिनीकडे बघत असते. आणि दामिनी मग म्हणते की ऑब्जेक्शन माय लॉर्ड, ही केस साक्षी शिकरे यांनी कोर्टाची फसवणूक केल्याबद्दल त्यांना जी 3 महिन्याची शिक्षा झाली आहे त्याबद्दलची केस आहे, त्यामुळे विलास मर्डर केसबद्दलचा कुठलाही प्रश्न इथे विचारण्यात येऊ नये. त्यावेळेला अर्जुन म्हणतो मी त्यांना खुनाबद्दल काही प्रश्न विचारतच नाहीये, मी फक्त एवढं विचारतोय की ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी रिसॉर्टमधून बाहेर पडून त्या 2 तास कुठे होत्या. म्हणजे मिस साक्षी शिकरे जे खोटं बोलले आहेत, सॉरी दामिनी देशमुख,
त्यांच्या वकिलांनी त्यांना जे खोटं बोलायला सांगितलंय त्याबद्दल विचारतोय. त्यावर दामिनी देशमुख काय उत्तर देतात माहिती आहे की आत्ता माझी क्लायंट त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाही आणि आम्हाला ती उत्तरं देण्यासाठी वेळ हवा आहे. दामिनीचं हे ऑब्जेक्शन सस्टेन केलं जातं आणि त्यानंतर सगळेच विचारात पडतात. सायली विचार करत असते की साक्षी तेव्हा पण खोटं बोलत होती आणि आत्ता पण खोटं बोलते आणि यांनी जर साक्षीला काही प्रश्न विचारायला गेले तर दामिनी देशमुख साक्षीला काही बोलूच देत नाही आहे, असा आता सायलीला पण प्रश्न पडला आहे. आणि इकडे अर्जुन पण म्हणत असतो की गुड, व्हेरी गुड, म्हणजे यांच्या आधीच्या वकिलांनी यांना खोटं बोलायला सांगितलं आणि यांचे आत्ताचे वकील यांना काही बोलूच देत नाही आहे. आता अर्जुन साक्षीला म्हणतो की समजा तुम्हाला ॲडव्होकेट पवार यांनी कोर्टात येऊन असं स्टेटमेंट द्यायला सांगितलं असतं की तो खून तुम्हीच केला आहे, तर तेव्हा साक्षी म्हणते पण ते असं का सांगतील? तर अर्जुन म्हणतो समजा म्हटलो मी. तेव्हा साक्षी म्हणते मी नसतं केलं ते कबूल, कारण जो गुन्हा मी केलाच नाही आहे तो मी का कबूल करू? त्यावेळेला अर्जुन म्हणतो मग हे सगळं तुमच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे चाललं आहे असं नाही का होते? त्यावेळेला आता दामिनी देशमुख परत मध्ये बोलतात आणि त्या म्हणतात की एखादा निर्दोष माणूस जर एखाद्या गुन्ह्यासाठी अडकला असेल तर तो स्वतःला सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो आणि माझ्या क्लायंटने पण तेच केलं आहे. आणि जोपर्यंत एखादा व्यक्ती कोर्टामध्ये त्याचा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत तो निर्दोषच असतो. मग अर्जुन आता चिडतो. इथे त्यांची ना वादावादी आपल्याला बघायला मिळते. अर्जुन म्हणतो मग तुमची ही निर्दोष क्लायंट माझ्या प्रश्नाचं उत्तर का नाही देऊ शकत आहे? त्यावेळेला आता दामिनी म्हणतात कारण ते आम्ही देण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितला आहे. तर अर्जुन म्हणतो उत्तर देण्यासाठी की खोटे पुरावे गोळा करण्यासाठी? त्यावेळेला दामिनी देशमुख जज साहेबांना सांगत असतात की माझी क्लायंट जी आहे ना ती एक सुजाण नागरिक आहे आणि आजपर्यंत तिच्यावर एकही गुन्हा दाखल झालेला नाही आहे आणि आत्ताच कोर्टात हे सिद्ध झालं आहे की आत्ता जे काही ते खोटं बोलल्या होत्या आणि त्यांच्याबद्दल त्यांना जी शिक्षा झाली होती हे खोटं त्यांना नाईलाजाने, अत्यंत नाईलाजाने बोलायला लागलं होतं त्यांच्या वकिलाच्या सांगण्यावरून. त्यामुळे त्यांच्याकडून खोटं बोलण्याचा हा जो गुन्हा आहे हा जबरदस्ती करून घेतला होता आणि त्यासाठी आत्तापर्यंतची झालेली ती शिक्षा आहे तेवढी पुरेशी आहे. त्यामुळे माझी कोर्टाला एवढीच विनंती आहे की माझ्या क्लायंटची या खोटं बोलण्याच्या ज्या आरोपातून निर्दोष मुक्तता व्हावी. आणि आता अर्जुनने त्याचं क्लोजिंग स्टेटमेंट दिलं आहे ते म्हणजे असं की आजपर्यंत मी साक्षी शिखरे ह्या कोर्टात 3 वेळा खोटं बोललं आहे आणि ते पुराव्यानिशी सिद्ध पण झालं आहे, मग कशावरून त्या आजही खोटं बोलत नाही आहेत? तर मग आता अर्जुन कोर्टाला विनंती करतो की या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर विचार करावा आणि त्यानंतर त्यांचा निर्णय द्यावा. त्यानंतर बराच वेळ जज साहेब काहीतरी पेन पेपर घेऊन लिहित असतात, लिहित असतात, लिहित असतात आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन्स आता असे टिकटिक घड्याळ वाजत असतं बाजूला आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन बघून असं वाटतं आता काय होणार आहे, आता काय होणार आहे, काय निर्णय देणार आहे कोर्ट. आणि त्यानंतर कोर्टाचा फायनली निर्णय येतो आणि तो निर्णय असा असतो की दोन्ही बाजूचे साक्षी पुरावे लक्षात घेता हे कोर्ट या निर्णयावर पोहोचलं आहे की खुनाच्या दिवशी मी साक्षी शिखरे कुठे होत्या याचं उत्तर देण्यासाठी त्यांना वेळ देण्यात येत आहे. दुसरी गोष्ट अशी असते की आपल्या आशिलाला खोटं बोलायला लावलंय म्हणून पवार वकिलांची चौकशी करण्यात यावी. आणि तिसरी गोष्ट अशी असते की साक्षी शिकरे यांनी आजपर्यंत जो तुरुंगवास भोगलाय आणि कोर्टात खोटं बोलण्याचा त्यांच्यावर जो आरोप आहे, या दोन्ही गोष्टींमधून त्यांची आता सुटका होणार आहे. आणि त्यावेळेला बॅड लोकांची पार्टी जी असते ती आनंदात असते आणि गुड लोकांची जी पार्टी असते ती जरा शॉकमध्ये असते. कारण मला सांगा मित्रांनो, साक्षी शिकरेला जेव्हा जेलमध्ये पाठवायचं होतं तेव्हा अर्जुनला किती किती पुरावे द्यावे लागले होते त्या सगळ्या गोष्टींसाठी. आणि आता साक्षीला त्याच्यातून मुक्त करण्यासाठी फक्त साक्षीने तिच्या वकिलांचं ऐकलं एवढंच सांगितलं आहे फक्त त्यांनी, कुठलाही पुरावा त्यांनी सिद्ध केलेला नाही आहे त्यासाठी, आणि तरीही कोर्टाने ही गोष्ट मान्य केली आणि साक्षीला मुक्तता देऊन टाकली. कसं काय? आणि त्यानंतर जज साहेब the court is adjourned असं जेव्हा म्हणतात त्यावेळेला महिपत नाचायला सुरुवात करतो आणि म्हणतो आनंदी आनंदकडे. आणि आज मात्र त्याने करेक्ट बोललं आहे बरं का मित्रांनो. तो म्हटलं आहे आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. आणि मग म्हणतो मी तुझी पालखीतून, साक्षीला म्हणत असतो की माझी लेक सुटली आहे, त्यामुळे मी तिची पालखीतून मिरवणूक काढणार, फटाके वाजवणार, आतिषबाजी करणार आहे. आणि निघता निघता अर्जुनकडे बघून म्हणत असतो माझी लेक सुटली आहे हां. आणि मग तो गाणं म्हणत असतो आनंदी आनंद गडे, कोर्टाने माझ्या लेकीला सोडलं ना रे. आणि असं म्हणत म्हणत महिपत तिथून बाहेर निघून जातो. आता अर्जुन जाम संतापलाय हं. आणि त्याच वेळेला दामिनी देशमुख अर्जुनच्या समोर येतात आणि मग म्हणतात हे तर फक्त ट्रेलर होतं, फिल्म तर अजून बाकी आहे. या फिल्मचं कथानक आहे विलासचा मर्डर आणि याचा शेवट तुला सरप्राईज करणारा असणार आहे, त्यामुळे तयार राहा त्या गोष्टीसाठी सुद्धा. त्यावेळेला सायली तिथे येते आणि मग ती म्हणते की कथा कुठलीही असो, जिंकतो तो फक्त नायकच आणि जिंकतं ते फक्त सत्यच. वळणं कितीही येतात, कितीही काहीही होतात गोष्टीमध्ये, पण मग शेवटी जिंकतं ते सत्य आणि विजय होतो नायकाचाच. आणि आता इकडे दामिनी देशमुख तिला म्हणत असतात सायलीला की प्रत्येकाचं सत्य हे वेगवेगळं असतं, ते फक्त समोरच्याच्या गळी उतरवता आलं पाहिजे आणि मला ते येतं. आणि पुढे दामिनी अर्जुनकडे बघून म्हणतात की म्हणून तर आज तुमच्या हरण्याची नांदी झाली. तेव्हा सायली त्यांना म्हणते की सुरुवात तुम्हाला हवी तशी झाली, पण शेवट आम्हाला हवा तसाच होणार आणि ही काळ्या दगडावरची लेख आहे. पुढे पुन्हा जरा मिश्किल हसत दामिनी अर्जुनच्या समोरून निघून जातात. त्या जेव्हा बाहेर येतात त्यावेळेला महिपत साक्षीसमोर नाचत असतो आणि रविराज पण प्रियासोबत बाहेर आलेले असतात. आणि त्यावेळेला रविराज आता दामिनी आल्यानंतर तिला म्हणतात की कॉंग्रॅच्युलेशन्स दामिनी. त्यावेळेला दामिनी म्हणते माझं अभिनंदन करण्यासारखं मी एवढं काही केलेलं नाही आहे, पण मला तुमच्या शिष्याकडून फार अपेक्षा होत्या, फार लवकर हार मानली त्याने. त्यावेळेला रविराज आता दामिनीला सावध करता एक प्रकारे आणि ते सांगतात तो हरला आहे, तो संपला आहे असं समजू नकोस, माझा शिष्य आहे म्हणून तुला सांगतो, इतक्या वेगाने परत येईल ना की तुला कळणारसुद्धा नाही. त्यावर दामिनी फक्त एक स्माईल करत म्हणते बघूया. आता इकडे महिपत आलाय दामिनीचं डोकं खाण्यासाठी आणि म्हणत असतो देशमुख बाई, देशमुख बाई, हो माझ्या पोरीला जेलातून सोडवलंय तुम्ही, त्यासाठी मी काय करू तुमच्यासाठी, तुमच्यावर सोन्याच्या मोहरा उधळू का तुमच्या पायाचं तीर्थ घेऊ. त्यावर दामिनी त्याला म्हणते घरी जा. <laughs> दामिनी जेव्हा महिपतचा माज उतरवते ना तेव्हा मला मात्र हिची एक गोष्ट फार आवडते. तेव्हा महिपत म्हणतो नाही, संध्याकाळी पार्टीला आल्याचं वचन घेतल्याशिवाय मी इथून जाणारच नाहीये. अहो माझी पोरगी येती घरातोची दिवाळी दसरा, त्यामुळे जंगी पार्टी होणार आहे, तर मग तुम्ही येताय ना. त्यावेळेला दामिनी म्हणते काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. नंबर 1, अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी जर मी सेलिब्रेशन करायला लागले ना तर मला रोज सेलिब्रेशन करावं लागेल.
आणि नंबर 2, तुम्हाला वचन द्यावं इतकी वाईट वेळ माझ्यावर आलेली नाही आहे. तुम्ही तुमच्या पार्ट्या करा, मी माझं काम करते, असं म्हणून आता दामिनी देशमुख तिकडून निघून जाते. आता महिपत साक्षीला म्हणत असतो, पार्टीला येण्याचं आमंत्रण दिलं फक्त, त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे, जाऊ देत तिकडे. आता तिकडून अर्जुन येतो, त्यावेळेला महिपत म्हणतो, अहो वकील साहेब, सुभेदार साहेब, आणि सायलीकडे बघून म्हणतो, वहिनी अहो माझी लेक सुटली ना, माझ्या लेकीचं अभिनंदन करा, तुम्ही तिला अडकवण्यासाठी किती काय काय गोष्टी केल्या, पण सगळ्यांवर पाणी फिरलं ना, आमची वकिलीनबाई तुमच्यापेक्षा सरस निघाली. त्यावर आता मधुभाऊ त्याला म्हणत असतात की एक कोर्टाचा एक दिवस एक केस म्हणजे काय पूर्ण केस नाही आहे. त्यावेळेला महिपत आता म्हणतो मधुभाऊंकडे बघून, ए मधुकर पाटील, अरे आता तुमच्या जागेवर, त्या आश्रमाच्या जागेवर माझ्या पोरीचं रिसॉर्ट उभं राहणार आहे, तर मग तुम्ही एक काम करा ना, सुट्ट्यांसाठी मस्त या तिकडे मज्जा बिज्जा करायला, आपण चायनीज बिनीज मागवू, फुल AC BC, हां काय म्हणता वहिनी. त्यावेळेला आता सायली चिडते आणि महिपतला म्हणत असते, एक छोटासा आनंद मिळाला म्हणून हुरळून जाऊ नका, हे कोर्टसुद्धा तिलाच शिक्षा करणार आहे जिने गुन्हा केलाय, म्हणजे तुमच्या मुलीला. त्यावेळेला महिपत म्हणतो, कसं आहे ना वहिनी, माझी मुलगी जिंकलेली आहे, आम्ही केस जिंकलेलो आहे, त्यामुळे जंगी पार्टी आमच्या घरी संध्याकाळी, आणि मग म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी बोलवतोय, सगळ्यांनी यायचं विथ फॅमिली यायचं. आता अर्जुन त्याच्याकडे लक्ष नाही देत आणि तिथून निघून जातो. सायली त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, ती मागून आहो आहो म्हणून आवाज देत असते, पण अर्जुन काही मागे फिरून बघत नाही, तो निघून जातो. त्यावेळेला सायली म्हणत असते की आपल्या सगळ्यांच्याच मनाला ही गोष्ट लागली आहे की साक्षी सुटली आहे, पण यांनी ती गोष्ट जरा जास्तच मनावर लावून घेतली आहे. त्यावेळेला चैतन्य म्हणतो की आपली बाजू खरी असून पण त्याला दामिनीच्या खोट्यासमोर हार मानावी लागली ना, म्हणून अपसेट झालाय तो. ही सगळी मंडळी इकडे अपसेट असताना बॅकग्राऊंडला मात्र महिपत शिकरेचा डान्स आपल्याला बघायला मिळतोय. मित्रांनो, जास्त टेन्शन घेऊ नका आजच्या एपिसोडमध्ये काय होतंय त्याच्यासाठी. मला मान्य आहे साक्षीची कोर्टातून सुटका झाली आहे म्हणून तुम्ही सगळे खूप अपसेट असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादी गोष्ट वाईट घडते ना तेव्हा नक्कीच त्याच्यामधून काहीतरी चांगलं होणार असतं, आणि ते काय चांगलं होणार आहे ते आपल्याला पुढच्या 1-2 एपिसोडमध्ये नक्की बघायला मिळणार आहे. तुम्ही बघत राहा. मला थोडीशी आयडिया आहे पण मी आत्ता तुम्हाला नाही सांगू शकत. आता रविराज प्रियाला घेऊन घरी पोचले. त्यावेळेला प्रिया प्रतिमात्यांशी बोलत असते की आई अगं मी डायरेक्ट घरीच जाणार होते, पण बाबा म्हटले थोडा वेळ का असेना घरी चल. आणि मग आता इथे रविराजांवर दामिनीचा प्रभाव पडला आहे थोडासा, आणि ते म्हणत असतात की नागराज तू आज कोर्टात असायला हवं होतं, माहिती आहे दामिनीने इतकी सुंदर आर्ग्युमेंट केली ना, नाही म्हणजे आजपर्यंत तिच्याबद्दल फक्त ऐकून होतो, आज प्रत्यक्षात बघितलं. आता प्रिया इकडे विचार करत असते की साक्षीची बाजू खरी आहे ही पटवून देण्याची ना हीच संधी आहे. आता ती किल्लेदारला समजावून देणार असते की साक्षी कशी खरी आहे. आता नागराज म्हणतो की म्हणजे साक्षीच्या आधीच्या वकिलांनी तिची दिशाभूल केली होती का? त्यावेळेला प्रिया म्हणते हो ना, म्हणजे दामिनीसारख्या एवढ्या मोठ्या वकिलांनी आता साक्षीची केस घेतली आहे म्हटल्यावर साक्षीची बाजू खरीच असणार ना. त्यानंतर नागराज म्हणत असतो त्यात ती साक्षी महिपतची मुलगी आहे, नाही म्हणजे महिपत बिल्डर म्हणून आणि बाकी माणूस म्हणून कसा आहे हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ना. त्यानंतर प्रिया म्हणते नाही पण ह्या केसच्या बाबतीत साक्षी खरं बोलते हे पण आपल्याला माहिती आहे, खून मधुभाऊंनीच केला आहे, मी स्वतः बघितलं आहे ना. आणि ही गोष्ट पण ना दामिनीला कळली असणार आहे म्हणूनच तिने साक्षीची केस घेतली.
आणि इतका छान डिफेन्स पण केला. हे सगळं एका निर्दोष माणसासाठीच होऊ शकतं ना. प्रतिमा आत्यांना काही तिचं बोलणं पटत नाही आहे बरं का. त्या इथे म्हणतात, नाही पण मोठ्या वकिलांनी केस घेतली म्हणजे माणूस निर्दोष आहे असं होत नाही ना. त्या उलट जो माणूस वर्षानुवर्ष पोरक्या लोकांना आधार देत आलाय त्याची निर्दोष असण्याची शक्यता जास्त आहे, नाही का? आता प्रियाला राग येतो बरं का आणि ती प्रतिमा आत्यांना म्हणते, आई तुला या केसबद्दल फार काही माहिती नाही आहे. त्यावेळेला प्रतिमा आत्या म्हणतात की नसेल माहिती मला, पण माझा सायलीवर विश्वास आहे, ती उगाच नाही काही मधुभाऊंची बाजू घेणार. त्यावेळेला प्रिया म्हणते की मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, खून मधुभाऊंनीच केलाय. रविराजांना काय झालंय काय माहिती, त्यांची वकिली बुद्धी सध्या ते वापरत नाहीये आणि फक्त इमोशनल झालेत. त्यांच्या लाडक्या लेकीच्या प्रेमामध्ये पार आकांत बुडालेत ते. ते इथे प्रतिमा आत्यांना म्हणतात की प्रतिमा, कोर्ट पुराव्यांवर चालतं, विश्वासावर नाही. आणि त्याच पुराव्यांच्या आधारावर आज साक्षी कोर्टात निर्दोष सुटली आहे. त्यावेळेला प्रतिमा आत्यांना काही हे सगळं गौड बंगाल पटत नाही आहे. ते म्हणतात असेल, पण सायली कोणावरही असा आंधळेपणाने विश्वास ठेवणार नाही एवढं मला माहिती आहे. आता त्यांना प्रतिमा आत्यांना पुढे काय डिस्कशन करण्याची इच्छा नसते, मग त्या निघून जातात, म्हणतात मी कॉफी घेऊन येते. त्यावेळेला आता प्रियाला प्रतिमा आत्यांचा खूप जास्त राग येत असतो आणि ती मनातल्या मनात म्हणत असते, आज त्या सायलीचा नवरा कोर्टात तोंडावर आपटला तरी हिला त्या सायलीचीच बाजू घ्यायची आहे. हिचा आहे ना उरलेला अर्धा मेंदूसुद्धा आता बधीर करून टाकावा लागेल. किती विक्षिप्त आहे ना प्रिया. इकडे सुभेदारांच्या घरी अर्जुन सायली अजून घरी नाही आले म्हणून घरच्यांना काळजी वाटत असते. त्यावेळेला पूर्णा आजी आणि प्रतापराव सोफ्यावर बसलेले असतात आणि कल्पनाताई उभ्याच असतात आणि उभ्या उभ्या अर्जुनची वाट बघत असतात. त्यावेळेला पूर्णाजी प्रतापरावांना विचारतात, अर्जुन अजून कसा आला नाही रे? तेव्हा कल्पनाताई सांगतात की तो आज ना कोर्टात जाणार होता. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अगं तू अजूनही त्याच्यावर लक्ष ठेवून असतेस का, तो कुठे जातोय काय करतोय? तेव्हा कल्पनाताई म्हणतात, नाही हो, मी असंच इथे खाली होते तेव्हा येता जाता माझ्या कानावर पडलं. आज कल्पनाताई आणि पूर्णाजीला अर्जुनची काळजी वाटत असते, त्यांना हुरहुर लागली आहे मनाला. पण मग प्रतापराव त्यांची ही हुरहुर जाणून घेतात आणि मग ते म्हणतात, अगं त्यांना यायचा तो येईल तो, तुम्ही दोघी उगीच काळजी करत बसू नका, तो काही लहान आहे का आता? आणि नेमका त्यावेळेला अर्जुन तिकडे येतो. तो जसा बाहेरून येतो तसा तो त्याच्या खोलीकडे निघून जातो, तो कोणाशीच बोलत नाही आणि ही गोष्ट मात्र आता त्याच्या घरच्यांना खटकते. सायलीच्या ही गोष्ट लक्षात येते आणि मग ती म्हणते की मी बघते यांच्याकडे, आणि ती पण अर्जुनच्या मागे निघून जाते. अर्जुन आता रूममध्ये पोचलाय आणि तो खूप जास्त अपसेट आहे, कारण त्याला वाईट याचं नाही वाटत आहे की तो आज केस हरलाय, त्याला वाईट याचं वाटतंय की आज दामिनी खोटं बोलून जिंकली आहे. आता सायली जरा त्याचा मूड लाईट करण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते, काय हो आज गप्प गप्प आहात मगाचपासून, गाडी चालवताना पण काहीच नाही बोलले, आणि एरवी तर तुमचं गाडी चालवण्याकडे कमी बडबड करण्याकडे जास्त लक्ष असतं, पण आज तर तुमचं रस्त्यावरून नजर हटत नव्हती. तसं एकदा तुम्ही ध्येय ठरवलं की तुमची नजर हटत नाहीच ना, म्हणून तर तुम्ही इतके यशस्वी वकील आहात, एकही केस न हरलेले. पुढे आपल्याला कल्पनाताई आणि पूर्णाजींचा सीन बघायला मिळतो. कल्पनाताई पूर्णाजींना गोळी देत असतात, म्हणतात आता ही एक गोळी घ्या आणि एक तासानंतर तुमची दुसरी गोळी आहे. पण पूर्णाजींचं काही कशात चित्त लागत नाही आहे आज. त्या म्हणतात की आता मला गोळी बिळी काही नको. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अगं असं काय करते, तर पूर्ण आजी सांगतात, आज अर्जुनला काय झालंय, मला राहू देत तिकडे, पण अर्जुनला काय झालंय ते बघा. एरवी तो असा आल्यानंतर माझ्याशी कधी न बोलता असा कधी निघून जात नाही, मग आज असं काय झालं? हल्ली तो फक्त मला टोमणे मारतो, पण त्या निमित्ताने का होईना आमचं बोलणं होतं. <laughs> तशी पूर्ण आजी एकदम गोड आजी आहे, अगदी माझ्या आजीसारखी. हां, हल्ली जरा डोक्यावर पडल्यासारख्या वागतात एवढंच. <laughs> पूर्ण आजींना आता वेगळीच शंका वाटते, काय माहिती आहे का की तिकडे कोर्टात ना रविराज पण आले असतील, मग या दोघांचं भांडण झालं असेल का आणि म्हणून मग तन्वी घरी आली नसेल का, ती तिच्या बाबांची समजूत काढण्यासाठी त्यांच्यासोबत घरी गेली असेल का, असं काही झालं असेल का, असा सगळा विचार पूर्ण आजी इथे करताय. त्यांच्या ह्या चर्चेत जेव्हा कल्पनाताई मध्ये विषय काढतात ना की तन्वी कशी नाही आली, त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, अगं ती तशी वेगळ्याच गाडीने येणार ना, तिघांनी एकत्र येण्यासारखं वातावरण आहे का आता आपल्या घरात? पूर्ण आजींना आता काही चैन पडत नाहीये. त्यांना असं वाटतंय आज नक्कीच काहीतरी झालंय ज्यामुळे अर्जुन आज खूप जास्त अस्वस्थ आहे. आता हे कुठून माहिती करणार, म्हणून आता त्या सांगतात प्रतापरावांना की तन्वीला कॉल करून बघ बरं, आपल्याला तिच्याकडून कळेल काय झालंय ते. त्यानंतर आपल्याला अर्जुन सायलीचा सीन कंटिन्यू बघायला मिळतो. सायली बिचारी अर्जुनची आता समजूत काढते आणि म्हणते की मला ना एक कमालीचा विचार आला, गमतीशीर हा, तुम्हाला विचारू का, तुमचं नाव अर्जुन कोणी ठेवलं, म्हणजे आईबाबांनी की पूर्ण आजींनी? म्हणजे त्यांना माहिती होतं का लहानपणापासून की तुम्ही मोठे झाल्यानंतर अगदी अर्जुनासारखेच असणारे, एकदम धडाडीचे, शूर आणि कीर्तिमान, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोर कितीही संकटं आली, कितीही अडचणी आल्या तरी आपल्या ध्येयापासून आपलं ध्यान विचलित न होता ध्येय प्राप्तीसाठी लढणारा. सायली एवढं सगळं समजवण्याचा प्रयत्न करते पण अर्जुनला काही समजत नाहीये. तो अजूनही त्याच्या काळजीतच बुडाला आहे. त्याला घरातलंच इतकं छोटं मोठं पॉलिटिक्स सहन होत नाही. त्यानंतर दामिनीने आता एवढं मोठं खोटं बोलून सगळं काही गेम फिरवलाय म्हटल्यावर अर्जुन कसा शांत राहणार बरं? आता तो खूप जास्त चिडतो आणि सगळा त्याचं फ्रस्ट्रेशन सायलीवर निघतं. आणि तो जेव्हा सायली त्याला विचारते की मी तुमच्यासाठी वेलची घातलेली कॉफी करून आणू का आणि खायला काय आणू, तिखट सांजा करून आणू का, तेव्हा अर्जुन तिच्यावर खूप चिडतो आणि मग तिला म्हणतो की सध्या तुमचं बोलणं थांबवा, फक्त माझ्यासाठी एवढंच करा. काय लावलंय तुम्ही मगापासून, म्हणजे लहान मुलांना पडल्यानंतर म्हणतो ना घे चॉकलेट घे, तसं तुमचं चाललंय. केस हरलायस का, घे कॉफी घे. तुम्हाला वाटतं ना तितका सक्सेसफुल नाहीये तुमचा नवरा. Be serious miss Sayali, be serious. तुमचा नवरा आज कोर्टातून हरून आलाय, त्यामुळे त्याचं एवढं कौतुक करण्याची काहीच गरज नाहीये. सायली बिचारी हताश फक्त त्याच्याकडे बघत असते. तिला आता कळत नाहीये अर्जुनला कसं समजवायचं आणि अर्जुन त्याच रागात तिथून उठून बाहेर निघून जातो. आता सायली खूप हताश झाली आहे, तिला कळत नाहीये अर्जुनला कसं समजवायचं. आता ती स्वतःशीच बोलत असते, ही हार फक्त एका दिवसाची आहे हो. खरं तर तुम्ही हरलेले नाहीच आहात, तुम्ही फक्त चार पावलं मागे आले आहात. आणि असं जर होत राहिलं ना तर तुम्ही मनाने खचून जाल आणि त्या महिपत आणि दामिनीने जिंकण्यापेक्षा मला तुम्ही खचून जाण्याची जास्त काळजी वाटते. काय करू मी, कसं समजावू मी तुम्हाला? इथे सायलीचा अभिनय ना बघण्यासारखा आहे, अगदी डोळ्यात पाणी येऊन जातं, इतकं छान तिने केलंय. अर्जुन आता बेडरूममधून जसा निघाला होता ना रागात, तसाच तो घराच्या बाहेर निघून जातो. त्याला सगळे आवाज देत असतात पण तो मागे वळून बघतही नाही आणि सरळ तसाच निघून जातो बाहेर. तिथे प्रतापराव असतात, ते म्हणतात मी आलोच जरा. आता ते सायलीशी बोलायला येतात, दारावर नॉक करतात. सायली म्हणते या ना बाबा, तेव्हा ते म्हणतात नाही मी इथेच बरं आहे.
मगाशी अर्जुन बाहेरून आला तेव्हाही काही बोलला नाही, आता बाहेर जातानाही आमच्याशी काही बोलला नाही, त्याचं काही बिनसलं आहे का, कोर्टात काही झालं आहे का? तेव्हा सायली त्यांना सांगते, हो बाबा, आज कोर्टात त्यांचा दिवस फारसा बरा नाही गेला. त्यावेळेला आता प्रतापरावांना असं वाटतं की खरंच अर्जुनचं आणि रविराजचं काहीतरी झालं आहे वाद. तेव्हा ते विचारतात सायलीला की रविराजचं आणि अर्जुनचं पुन्हा काही वादावादी झाली का? मग तू होतीस ना तिथे, तू काय करत होतीस? रामनवमीच्या दिवशी तर तू नाती जोडण्याचा फार सोहळा केलास ना, मग आता काय केलंस? आता का नाही अडवलंस त्या दोघांना? जोडलेली नाती टिकवून ठेवायला नकोत का? तेव्हा सायली म्हणते, बाबा तुम्हाला वाटतंय तसं काही नाही झालंय. आज कोर्टात यांचे फासे उलटे पडले आणि एक सुनावणी तुमच्या मुलाच्या विरुद्ध गेली आहे आणि त्यांना हरण्याची सवयच नाही आहे ना, त्यामुळे ते जरा अस्वस्थ झालेत. आता पहिले प्रतापराव तिथून सरळ निघून जात असतात, पण ते पुन्हा येतात आणि मग म्हणतात, हे बघ, तुमच्या केसशीच नाही तर तुमच्या आयुष्यात काय चाललं आहे याच्याशी पण मला काही संबंध नाही, मला काही देणं घेणं नाही आहे, पण मी एवढंच सांगतो, तू त्याला सांग की कधी कधी मोठं युद्ध जिंकायचं असेल ना तर छोटी लढाई हरावीच लागते आणि त्यात काय आपलं नुकसान होत नाही, झालंच तर फायदाच होतो. लाख मोलाचं वाक्य बोलून गेले आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी हिंट पण देऊन गेलेत बरं का. म्हणजे आजची जी सुनावणी आपण ज्याच्यावर आपल्याला राग येतोय की असं कशाला केलं वगैरे वगैरे, तर आता त्याचा काहीतरी पॉझिटिव्ह इफेक्ट होणार आहे या सिरियलवर. प्रतापरावांच्या ह्या वाक्याने सायलीच्या चेहऱ्यावर पण आपल्याला मस्त पॉझिटिव्हिटी बघायला मिळते बरं का. आणि इथे प्रतापरावांनी दाखवून दिलंय की आई वडील मुलांवर कितीही रागवले रुसलेले असले ना तरी त्यांची काळजी काही संपत नाही. आता इथेच आजचा भाग संपला आहे. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की सायलीने अर्जुनला कसं बसं समजवलंय. बहुतेक कदाचित ना मधुभाऊ आले असतील सायली अर्जुनकडे त्यांच्याशी बोलायला आणि त्यानंतर आता हे तिघं एकमेकांसोबत असे हातात हात घेऊन एक मिशन प्लान करताय की प्रिया घरी नाहीये तोपर्यंत तिच्या रूमची तपासणी ते घेणार आहेत पुढच्या भागात आणि त्यात एका सूटकेसमध्ये प्रियाने ठेवलेल्या काही गोष्टी मधुभाऊ काढणार आहेत आणि ज्याच्यामध्ये सायलीचा फोटो त्यांना सापडलाय. तर मधुभाऊ विचार करतात की सायलीचा फोटो प्रियाच्या खोलीत काय करतोय, ह्या सायलीबद्दल तर प्रियाने काही फसवेगिरी केली नसेल ना? आहा, म्हणजे आपल्यासाठी काहीतरी मोठी गुड न्यूज मिळणार आहे त्या काही भागांमध्ये. तेव्हा पुढचे एपिसोड्स बघायला चुकवू नका अजिबात. आजचा रिव्ह्यू कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही मला कमेंटच नाही करत आहे, त्यामुळे ना असा उत्साह नाही येते मग व्हिडिओ बनवायला. आणि आज तर काय झालं माहिती आहे का, सकाळी अर्धा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्याच्यानंतर फोन हातातून पडला आणि मग तो खराब झाला आणि त्याला रिपेअर करून आणलं आणि उरलेला रिव्ह्यू संध्याकाळी बनवला तुमच्यासाठी. म्हणजे मी सकाळच्या व्हिडिओत बोलले होते शुभ सकाळ मित्रांनो आणि संध्याकाळी आता मला म्हणावं लागेल शुभ संध्याकाळ मित्रांनो. पण तरी प्लीज माझ्या ह्याही व्हिडिओला तितकंच प्रेम द्या जितकं तुम्ही बाकी व्हिडिओजला देताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सध्या लक्ष्मीच्या पावलांनीचे एपिसोड्स आणत नाहीये कारण माझी ना परीक्षा चालू आहे. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घेत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे हो, मस्तपैकी जगत राहा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.